सकाळी उठल्यावर 11 वेळा म्हणा हा चमत्कारी मंत्र. या मंत्रामुळे तुमचे आयुष्य बदलणार आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तसं पाहिलं तर स्वामींची सेवा करणं खूप सोपं काम आहे, परंतु मित्रांनो, सेवा सुरू असताना काही गोष्टींच्याकडे आपण विशेष लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं. जसं की स्वामींना कुठल्या गोष्टी आवडतात आणि कुठल्या गोष्टी स्वामींना आवडत नाहीत, जेणेकरून स्वामींच्या आवडत्या गोष्टी आपण करत राहिला तर स्वामींची कृपा आपल्यावर लवकर प्राप्त होते. स्वामींच्या आवडत्या गोष्टी आपण जर करत असू तर स्वामी आपल्यावर रुष्टसुद्धा होऊ शकत नाही. आणि तुमचा विश्वास स्वामी समर्थावर आहे आणि तुम्ही स्वामींचे सेवेकरी, स्वामींचे भक्त आहात, तर आज मी तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे, जो मंत्र तुम्ही दररोज म्हटल्यावर, बोलल्यावर तुमच्यावर चांगला परिणाम होईल, तुमच्या घरात चमत्कार होईल, तुमची कामे बनू लागतील, घरात येणारी संकटे दूर होतील आणि घरावर आलेली संकटे ही कमी होतील, तुमच्या इच्छासुद्धा पूर्ण होतील, स्वामींची कृपा तुमच्यावर होईल, स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. हा स्वामींचा चमत्कारी मंत्र आहे. स्वामींचे असे तर भरपूर मंत्र आहेत, पण हा एक स्वामींचा चमत्कारी मंत्र आहे आणि याचा जप फक्त सकाळी करायचा आहे. समजा तुम्ही जॉबला जात आहात, तुमचा बिझनेस आहे, सकाळी तुम्हाला घराबाहेर पडावे लागत असेल तर तुम्ही फक्त स्वामी समर्थासमोर बसून किंवा उभे राहून हात जोडून हा मंत्र 11 वेळेस बोला. हो, फक्त 11 वेळेस तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. महिलासुद्धा या मंत्राचा जप करू शकतात, म्हणून मुलंसुद्धा या मंत्राचा जप करू शकतात. आणि घरात मुले असतील, शाळेत शिकणारी किंवा कॉलेजला जाणारी, ते सुद्धा या मंत्राचा जप करू शकतात. या मंत्राच्या जपाने आपल्यावर चांगली ऊर्जा निर्माण होते आणि आपली कामे होऊ लागतात. मुलांनी जर का या मंत्राचा जप केला तर त्यांचं अभ्यासात लक्ष लागेल आणि सगळ्यांनी या मंत्राचा जप कमीत कमी 11 वेळेस तर करावा. आणि हा मंत्र आहे स्वामींचा चमत्कारी मंत्र. हा मंत्र काहीसा असा आहे: ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. खूप सोपा मंत्र आहे. जर हा मंत्र घरातल्या प्रत्येकाने दररोज सकाळी 11 वेळेस स्वामींसमोर हात जोडून म्हणावे. असं केल्याने तुमचा दिवस चांगला जाईल, घरात कटकटी होणार नाही, भांडणे होणार नाहीत, तुमच्या ज्या इच्छा असतील त्या हळूहळू पूर्ण व्हायला लागतील, घरात पैसा टिकावा लागेल, घरात शांती राहील, समाधान राहील, सुख राहील, समृद्धी राहील. तर हा स्वामींचा मंत्र जप करायला घरातील लहान थोर कुणीही विसरायचं नाही. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.